नमस्कार, मी Ashvin Deshpande. आज जो विषय मी घेणार आहे हा विषय आहे यशस्वी आणि अयशस्वी माणसाची विचार करण्याची वृत्ती आणि या दोघांमधला विचार करण्यातला फरक. यशस्वी माणूस जो असतो तो सदैव वर्तमान काळात जगतो. मी स्टेटमेंट करतोय, यशस्वी माणूस वर्तमान काळात जगतो. त्याला वर्तमानाचं वास्तवाचं भान असतं. तो विनाकारण भविष्यामध्ये आणि भूतकाळामध्ये रमत नाही. वर्तमानामध्ये करण्यासाठीचं काम, त्या कामासाठीचे विचार आणि त्या विचारांची उत्कृष्टता मेंटेन करणं हा त्याचा स्वभाव त्याने बनवलेला असतो. स्वभाव म्हणजे काय? ज्या भावासह आपण जगतो तो आपला स्वभाव. अयशस्वी माणूस मात्र भूतकाळामध्ये रमतो किंवा भविष्य काळातले स्वप्न रंगवण्यात बिझी असतो. त्याचा वर्तमान काळ सगळ्यात जास्त या दोन फालतू गोष्टींवर तो घालवत असतो. नॅचरली आहे, वर्तमान काळातली कर्म, वर्तमान काळातलं मर्म, वर्तमान काळातली शुद्ध, वर्तमान काळाचं भान या माणसाला कधीच नसतं. त्याच्यामुळे याची विचार करण्याची वृत्तीच मुळात काळ सुसंगत नसल्यामुळे हा अयशस्वी राहणार हे सिद्ध होतं. यशस्वी माणूस, दुसरा मुद्दा सांगतोय हा, यशस्वी माणूस चुका करतो, त्यातनं शिकतो, त्या दुरुस्त करतो आणि पुन्हा त्याच त्या चुका करत नाही आणि म्हणून तो सदैव प्रगती करत राहतो. यशस्वी माणसाला माहिती असतं की मागं मी कुठली चूक केली होती, ती चूक पुन्हा मी करणार नाही, याच्यामुळे तो कॉन्शियसली अलर्ट असतो, तो जागरूक असतो, दक्ष असतो, सतर्क असतो आणि त्याच्याचमुळे त्या वर्तमान काळामध्ये त्याला त्याचा स्वतःचा, त्याच्या व्य-, व्यवसायाचा, त्याच्या उद्दिष्टांचा ताबा घेणं सोपं जातं. अयशस्वी माणसाला सतत काही ना काहीतरी गमावण्याची भीती असते आणि हा अयशस्वी माणूस त्या भीतीपोटी वर्तमानामध्ये सातत्याने चुका करत राहतो. कधी कधी त्याच त्या त्याच त्या त्याच त्या चुका तो करत राहतो, तेही अनावधानाने, बेशुद्धावस्थेत, मूर्छितावस्थेत. आणि म्हणून अयशस्वी माणसाला ते यश चाखणं खूप अवघड जातं, कारण त्याचं मन थाऱ्यावरच नाहीये, त्याचं मन वर्तमानातही नाहीये आणि शिवाय ऑन टॉप ऑफ that त्याच्यात काहीतरी भीती, काहीतरी गमावण्याची भीती उत्पन्न झालेली असते.
मला बायको सोडून गेली तर काय होईल? मला माझे व्यवसायातले नोकर सोडून गेले तर काय होईल? मला जर का मीच सोडून गेलो तर काय होईल? कशाने कशाची भीती यांच्या मनात सदैव थयथयाट करत असते. आणि त्या भीतीपोटी, आणि लक्षात घ्या, जो माणूस वर्तमान काळात नाही त्याला भविष्याची चिंता, भूतकाळातली भूतं सदैव वाकुल्या दाखवत, भीतीच दाखवत राहणार, त्याला पर्याय नाही. म्हणजे या भीतीचं मूळ सुद्धा त्याच्या पहिल्या त्या भूतकाळ आणि भविष्यकाळात रमण्यामध्येच आहे. ही पण बाब श्रोत्यांनी लक्षात ठेवावी. मग यशस्वी व्हायचं असेल, वर्तमानात राहा, दक्ष राहा, सतर्क राहा, आपल्या विचारांवर सदैव लक्ष ठेवा आणि चुका करा, चुका करून शिकतो, चुका दुरुस्त करता येतात, ही बाब ध्यानात ठेवा. यशस्वी माणूस स्वतः तर यशस्वी होतोच, पण सोबत सगळ्यांना घेऊन जाण्याची वृत्ती त्याच्यामध्ये असते. अयशस्वी माणूस मात्र इतर जर का सोबत आले तर माझं काम बिघडेल, माझ्या कामात ते लक्ष देणार नाहीत, माझं सगळं वाटोळं करतील, या भीतीपोटी सगळं एकटं करण्याचा प्रयत्न तो करत राहतो, म्हणून तो अयशस्वी. म्हणजे यशस्वी माणसांना लोकांना सोबत घेऊन जाणं, लोकांचाच बनून, लोकांच्यात मिसळून, लोकांकडून कामं करून घेणं सोपं जातं. आणि म्हणून अनायास त्याच्या आयुष्यात जास्त प्रगती होते, त्याला ते यश चाखता येतं. अयशस्वी माणूस वर्तमान काळात नाही, भीतीग्रस्त आहे आणि त्याला अजून एक भीती ॲडिशनल ही असते की माझ्यासारखं जर का याने केलं नाही तर माझं काम बिघडेल. मग तो एक्स्ट्रा सुपरवाइज करतो, कधी कटकट करतो, कधी सारखी चिडचिड करतो, त्या लोकांसोबत राहत नाही, मिसळत नाही, एकटा पडतो आणि पर्यायाने अयशस्वी जीवन त्याला जगावं लागतं. चौथा मुद्दा लक्ष द्या, आणि हे आपल्यात आहेत का बघा, असतील तर जागे व्हा, या दुर्गुणांना काढा, सद्गुणांना स्वीकार करायला सुरुवात करा. यशस्वी माणूस ब्लेम गेम कधीच खेळत नाही. म्हणजे मी परिस्थितीचा बळी आहे, मी बायकोचा बळी आहे, मी नवऱ्याचा बळी आहे, मी माझ्या आईबापांमुळे बळी पडलोय, मी माझ्या मित्रांमुळे बळी पडलोय, मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांमुळे बळी पडलोय, माझ्या या देशामुळे मी बळी पडलोय, माझ्या या शहरामुळे बळी पडलोय. तो बळी तो कानपिळीचा सारखा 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 थयथयाट करत नाही. तो आलेलं काम चोख बजावतो.
आपल्या स्वतःच्या सोयीच्या चौकटीतून अर्थात कम्फर्ट झोनमधून बाहेर पडतो, काबाड कष्ट करण्यासाठी तयार असतो आणि त्याच्याचमुळे त्याला यश पण मिळतं. दुसरी बाजू बघा, अयशस्वी माणूस सदैव कंप्लेंट करत राहतो, सदैव तो व्हिक्टीम बिहेवियर त्याच्यामध्ये दाखवत असतो. मला याच्यामुळे त्रास होतो, मला त्याच्यामुळे त्रास होतो, श्रीमंत लोक वाईट असतात, मोठ्या लोकांमुळे अपमान होतात, मोठे लोक कधीच मदत करत नाहीत, ते फक्त मोठेच होतात आणि मी मोठा होऊच शकत नाही, मला सगळे या धंद्यामध्ये, या कुटुंबामध्ये, या समाजामध्ये सदैव मारतायत, सदैव दाबून ठेवतायत, इत्यादी इत्यादी. तो सदैव व्हिक्टीम असल्याचे सगळे लक्षणं दाखवतो. त्याच्याचमुळे त्याची मनस्थिती पण नीट राहत नाही. त्यात भीतीग्रस्त, त्यात लोक त्याला असं वाटतं की त्याच्या अगेन्स्टच आहेत, त्यात त्याला वाटत असतं की तो भविष्यात आणि भूतकाळात रममाण होऊन नुसते स्वप्न पाहत राहणार, मुंगेरीलाल के हसीन सपने, त्याने काहीच हासिल होत नाही. म्हणून ध्यानात ठेवा की तुम्हाला इतरांवर दोष देऊन स्वतः चांगले आहात हे सांगता येणार नाहीये. परिस्थितीला दोष देऊन, परिस्थितीला दूषण देऊन मोठं होता येत नसतं. असलेल्या परिस्थितीला, प्राप्त परिस्थितीला मान्य करून, त्या परिस्थितीला ताब्यात घेऊन आपल्या वर्तमानामध्ये काबाड कष्ट करण्याची आणि प्रचंड सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण करण्याची यशस्वी माणसाला जी कला आहे ती अयशस्वी माणसाला अवगत करावीच लागेल. चौथा, L I F E, learning is forever. जीवन म्हणजे सतत शिकण्याची प्रक्रिया. शेवटच्या श्वासापर्यंत शिकत राहावं लागणार आहे. मला एकोणीसशे एक्क्याऐंशीचा, मी चौदा वर्षाचा होतो, एक प्रसंग आठवतो. माझे आजोबा मृत्यूशय्येवर होते आणि त्यांच्या बेडवर त्यांच्या शेजारी मी बसलो होतो आणि अचानक त्यांच्या घशातनं तो घरघर आवाज असतो ना, तो यायला लागला. आणि ते म्हटले, अश्विन, मला कळतंय मृत्यू येतोय, आज हे नवीनच शिकायला मिळालं. आणि दुसऱ्या मिनिटाला त्यांनी मान टाकली. त्या शेवटच्या श्वासापर्यंत शिकण्याची माझ्या आजोबांची ती शिकवण माझ्या मनात अशी पक्की जाऊन बसली आहे. शिकणं म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे बरं का. व्यवहार ज्ञान, नातेसंबंधांचं ज्ञान, आपल्या स्वतःचं atmabhan आणि आत्मज्ञान, आपल्या परिस्थितीचं ज्ञान, या सगळ्या गोष्टी सातत्याने शिकण्याची मनोवृत्ती असलेला माणूस यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही.
कारण तो प्रयोग पण करत राहतो. नवनवीन नवनवीन गोष्टींचा त्याला ध्यास असतो आणि त्याच्याचमुळे त्याला नवीन नवीन मार्ग मिळत राहतात. अयशस्वी माणूस मात्र शिकायलाच तयार नसतो. बन चुके ही वृत्ती त्याची असते. सगळं मला समज, सगळं येतं, मला सगळं समजतं, मला कोणी काही सांगायची गरज नाही. प्रयोग करणं तर विषयच दूर, तो त्याच्या चाकोरीमध्ये, त्याच्या चौकटीमध्ये स्वतःला फिट करून ठेवतो. याच्या पलीकडे मला जायचंच नाही, कोणी काही करा, चाललंय जसं चाललंय तसं चाललंय. आणि याच्याचमुळे स्वतः कुटुंबामध्ये, समाजामध्ये विकास, प्रगती या गोष्टी त्याला अनुभवताच येत नाहीत. आणि मग अशा नकारात्मक परिस्थितीमध्ये अशी माणसं टेकू म्हणून ते वाक्य वापरतात, जे वाक्य अध्यात्मामध्ये सगळ्यात उच्च कोटीचं वाक्य आहे. काय वाक्य माहितीये? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. शिकायचं नाही, बदलायचं नाही, जे आहे ती परिस्थिती जशी आहे तशीच स्वतःच्या त्या अट्टहासापोटी विनाकारण त्रस्त होत राहायचं आणि शिवाय हे बिरुद, हे वाक्य लोकांना सांगत सुटायचं. याच्याचमुळे अयशस्वी माणूस कधीही शिकण्यासाठी तत्पर नसतो. शेवटचा मुद्दा, यशस्वी माणूस आपल्या जीवनामध्ये सदैव चांगले विचार, सात्विक अन्न, सात्विक संगत आणि आस्तिक देवदेवावर विश्वास ठेवणं, कर्मावर विश्वास ठेवणं, भक्त मन जोपासणं इत्यादीमध्ये रममाण असतो. चांगल्या सवयी राखतो. अयशस्वी माणूस चिंतेच्या गर्तेमध्ये गटांगळ्या खात असतो, भीतीच्या गर्तेमध्ये गटांगळ्या खात असतो. अयशस्वी माणूस सतत इतरांना दोष देत असतो. अयशस्वी माणूस नकारात्मकतेच्या त्या डबक्यामध्ये स्वतः डुबलेला असतो पूर्णपणे आणि म्हणूनच त्याला चांगल्या सवयी जोपासता येत नाही. अशीच माणसं दारू, सिगरेट इत्यादीच्या व्यसनी लागतात आणि त्या वाईट व्यसनांमुळेच त्या माणसांना विचारांनाही चांगलं ठेवता येत नाही आणि पर्यायाने यश आणि यशाची फळं कधी चाखताच येत नाही. सहा मुद्दे सांगितले मी तुम्हाला. व्यवस्थित चार पाचदा हा व्हिडिओ ऐका, याचं मनन चिंतन करा. यशस्वी होण्याचा मार्ग खूप सोपा आहे. आपला हेतू सदहेतू असला पाहिजे. आपलं उद्दिष्ट आत्मकल्याण आणि जगकल्याणासाठीच असलं पाहिजे. आपल्या कर्मांची शृंखला प्रत्येक क्षणाला स्वतःसोबत पूर्ण टीमसाठी चांगल्या गोष्टी, प्रगतीच्या गोष्टी घडतील यासाठीच असली पाहिजे आणि आपलं वर्तन हे सदवर्तन असलं पाहिजे. यश मिळाल्याशिवाय राहत नाही. आज एवढंच.